आपण पाहत आहात समता संघर्ष न्यूज, बातमी समाजहिताची, अन्यायाविरुद्ध संघर्षाची. अण्णा ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांना ताकद देणार डॉक्टर अमोल महापुरे. वारणानगर येथे कार्यकर्ता मेळावा उत्साहात संपन्न. अण्णा ब्रिगेड ही कार्यकर्त्यांना सामाजिक आर्थिकदृष्ट्या सक्षम करणारी संघटना आहे. भविष्यकाळामध्ये कार्यकर्त्यांना ताकद देणार असल्याचे मत अण्णा ब्रिगेडचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर अमोल महापुरे यांनी व्यक्त केले. नवनियुक्त राज्य कार्याध्यक्ष आनंदराव फाळके यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने कार्यकर्ता मेळावा आयोजित करण्यात आला होता. प्रदेशाध्यक्ष सौरभ साठे म्हणाले, अण्णा ब्रिगेडच्या माध्यमातून इतिहासामध्ये सुवर्णाक्षरांनी नोंद होईल असे काम महाराष्ट्रात उभे करू. जी ध्येय घेऊन अण्णा ब्रिगेड ही संघटना स्थापन झाली आहे, त्यानुसार भविष्यात याचा मोठा वटवृक्ष होईल. कार्यकर्त्यांना सोबत घेऊन समाजाचा सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक विकास साधला जाईल. यावेळी राज्य कार्याध्यक्षपदी आनंदराव फाळके यांची निवड करण्यात आली. त्याचबरोबर निलेश महापुरे याची राज्य संघट संघटकपदी, संदीप जाधव यांची कोल्हापूर जिल्हा संपर्क प्रमुखपदी, अमोल धोंगडे यांची पन्हाळा तालुका कार्याध्यक्षपदी, उमाजी सातपुते यांची शाहूवाडी तालुका कार्याध्यक्षपदी, सुमित डोंगरे यांची शाहूवाडी तालुका कार्याध्यक्षपदी, प्रेम विकास साठे यांची सांगली जिल्हा युवा मोर्चा अध्यक्षपदी, प्रज्वल वायदंडे याची वाळवा तालुका युवक अध्यक्षपदी अशी निवड करण्यात आल्या. यावेळी सर्व कार्यकर्त्यांना मनोगत व्यक्त केली. यावेळी जिल्हाध्यक्ष सुरेश चव्हाण, हातकणंगले तालुक्यात रोहित सु सुवासे, पन्हाळा शाहूवाडी विभागीय अध्यक्ष सचिन पवार, आजरा तालुका अध्यक्ष शरद लोखंडे, यश वायदंडे, प्रणय साठे, सम्राट सुवासे, संतोष सुवासे, अजित सुवासे, बबन सराटे यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक रोहित सुवासे यांनी तर आभार निलेश महापुरे यांनी मानले. समता संघर्ष न्यूजसाठी प्रतिनिधी राजेंद्र समुद्रे.